हे बघा माझे लाडके मांजर. हा आहे भुऱ्या. हा भुऱ्या पा कसा झोपलाय, कसा हातपाय ताणतोय, कसा झोपलाय लांब लचक. हा आहे भुऱ्या. आणि हा आहे काळ्या. तर हा काळ्या बघा कसा झोपलाय. तर आता मस्त दूध वगैरे पिऊन घेतलंय, खाऊन पिऊन घेतलंय आणि हातपाय ताणून बघा कसे झोपले. तर हे आहे माझे लाडके मांजर. हे असे माझे तीन बोके. याचं नाव काळ्या आणि याचं नाव भुऱ्या. तर आता बघा कसा भुऱ्या उठतो का पहा. मी मान हालते. भुरू उठा बाळा. काळ्या उठला, काळू उठला, तू उठला. अगं बाई भुऱ्या उठ, उठतो का तू? नाही. आणि झोप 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 आली ग म्हणजे काळ्याला. झोप. असे माझे हे लाडके मांजरे. खूप आपण प्राण्यांना प्रेम देतो ना, तर प्राणी सुद्धा आपल्याला प्रेम देतात. आणि ह्या प्राण्यांना, मुख्य जीवांना काही समजत नाही. आणि लोक काय करतात, ते पिल्लं जास्त झाले का कुठे रोडवर सोडून देतात आणि मग त्यांना कुत्रे मा कुत्रे वाढता खाता. मग त्याच्यासाठी मी ते सोडलेले पिल्लं घरी आणले आणि त्यांना लहानचं मोठं केलं. आणि आता बघा ते असे पिल्लं झाले. तर मी जिथे जाईन तिथेच माझ्या मागे राहतात. तेव्हा एकमेकावर किती जीव हे प्रेम आहे बघा दोघा भावांचं. काळ्या हं? काळ्या बघा, काळ्या आणि भुऱ्या. ते भुऱ्या आहे ना, भुऱ्याला मारतो त्या काळ्याला. अरे बाप, अरे बाप, अरे बाप. हा काय करू राहिले रे हा पिलांनो? अगं बाई, दोघं भाऊ पाय हे आहे दोघं भाऊ. तर यांना ह्या दोघा भावांना सोडलं होतं रोडवर आणि असे कुत्रे यांना खात होते, भुकत होते आणि कुत्रे मारायला लागले. मग तेवढ्यात लगेच धरलं मुलाने आमच्या, छोट्या माझ्या नातवाने धरलं आणि दोघांना बी, काळ्याला आणि भुऱ्याला दोघांना बी घरी घेऊन आला. असे चांगले एक दोन महिन्याचे होते हे पिल्लं. नंतर मी ह्या पिल्लांना लहानचे मोठे केले, त्यांची आई मेली आणि मग लहानचे मोठे ती मांजर बी यायला लागले घरी. लहानचे मोठे झाले आणि आज ते पिल्लं बघा किती छान. तर असे माझे लाडके मांजरे. तर बघा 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 कशा मारामाऱ्या करतात हे बघा. दोघा भावांचं अजिबात जमत नाही, दोन्ही बी बोकेचे, अजिबात जमत नाही. भुऱ्या का मारतो त्याला काळ्या? भुऱ्या हे पा बरं का, मारू नको बाळा, शांत हो ना, शांत हो ना. झोप इकडं, झोप, झोपा झोपा झोपा, मी सापडते तुला. झोप, मारू नको त्याला. का मारतो? राग आला, तू झोपू देत नाही तुला. झोप बरं, जाऊ दे, नको झोपू. हं काळ्या काळ्या काय रे त्याला उठून दिला? तुला लाड आला का? लाड आला तुला? हं काय उठून दिलं त्याला सांग, का उठून दिलं? उठ तू बी मग तिकडं सरकून झोप चल. नाही नाही उठ चल तिकडं आणि झोप झोप मग तुला झोप लागली. पण त्याला उठून दिलं ना तू. हम्म काळ्या भुऱ्याला का उठून दिलं तू? भुऱ्याला बी झोपून द्यायचं ना. आणि झोपा. हे बघा असं थापडावं लागतं. हे बघा धरतो बरं का, राग आलाय त्याला. तो गेला ना त्याच्याजवळ तुला लगेच राग येतो. तर असे माझे हे काळे मा काळा आणि भुऱ्या. झोपून नाही दिलं, तो इकडे येऊन बसला. हा इकडे येऊन खाली येऊन बसला. असं दोघा भावांचं अजिबात जमत नाही, सारखे भांडणं होतात भुऱ्याचं आणि काळ्याचं. त्यांचं नाव भुऱ्या, ह्यो भुऱ्या ठेवलंय आणि याचं नाव तर ह्यो काळ्याला अगोचर आहे, काळ्याला मारतो सगळ्यांना. आता बघा सोप्याहून त्याला उतरून दिलं आणि आपण खाली झोपलाय तासून. तासे माझे हे मांजर आहे बघा, त्याला हुसकून दिलंय. स्वतः चांगला झोपलाय तो जमिनीवर, हा हा सोप्यावर. हम्म झोप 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 आली, झोप आली आणि झोपा आणि झोपा. अरे बाप जांभळी बी येते आणि झोपाले लाड येऊ राहिला. ओ मा मा चल चल मी चालले. चालतो का? चालतो नाही. आता लय झोप आली त्याला. बघा कसे लहान लेकरावानीच प्राणी झोपता बघा. जसे बाळ्या झोपता जसं आपण तसं सर्व प्राणी आपल्यासारखंच असतं, पण काय ते वेगवेगळं रूप वेगळे, आकार वेगळे, भाषा वेगळी आणि आकार वेग, कृती वेगळी. ते बघा कसं बघा काळ्या, ए काळ्या तोंड धुतो. अरे बापशी काय विसर झाली तुला? सर्दी झाली, सर्दी झाली का माझ्या बाळाला? हम्म सर्दी झाली. अरे बाप सर्दी झाली. आणि झोपा. बघा कसे बागडा त्या लहान लेकरांसारखे. तू दूध पितो नाही? काय लाड आला बाई, काय लाड आला बाई माझ्या काळूला. हा हो नाही. हा हा झोप झोप झोप. हम्म हा झोप. हा झोपा, शांत झोपा. थापडू तुला? थापडू नको. झोप झोप.
दूध पिऊन घेतलंय, झोपलंय मस्त ताणून. हा बा, त्याला तर दिलंय उठून लगेच, त्याला नाही झोपून दिलं भुऱ्याला. लाल्या, हा बा लाल्या, लाल्या चल. तेव्हा हा लाल्या, ह्यो बी बारीक होता, याला बी कुत्र्याने धरलेलं होतं, त्याला बी मी घेऊन आले. हा बघा, ओ मा, तेव्हा ह्या लाल्या, लाल्या इकडे बघ, लाल्या इकडे बघ, चल चल, चला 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 चला. हे बघा, चला म्हटला का लगेच भुऱ्याच येतो, म्हणजे काळाच येतो. हो ओ मा, हे पा, हो मा, हो मा. हम्म असे माझे तीन लाडके मांजर आहे बघा. तर प्राण्यांना, मुख्य प्राण्यांना काही समजत नाही, त्यांना आपण जीव लावला ते बी प्राणी बी आपल्याला जीव लावतात. मुका जीव असतो हा. तर बघा, मी माझ्या असे चार तीन मांजरं तुम्हाला दाखवले बघा, काळ्या, भुऱ्या आणि लाल्या. तर खुर्चीजवळ जाऊन काय करतो, खुर्चीवर झोपायचं, झोप खुर्चीवर जाऊन. काय दिसतंय तुला? हं काय दिसत लाल्या? लालू, हा पा लाल्या, हा छोटा आहे जरा, ते मोठे आहे आणि हा लहान आहे, पण याला खूप सांभाळतात, खूप जीव लावतात ते दोन बोके. असे माझ्याकडे चार पाच बोके होते सोडलेले लोकांनी, आम्ही धरून आणले आणि त्यांना सांभाळलं, पण त्याच्यातले दोन मरून गेले, हे तीन वाचले. पहिले दोन भेटलेले चललेले मांजर तिचे दोन होते, नंतर हे दोन आणलेले, तर दोन मरून गेले, हे बाकी वाचले. तर असे माझे लाडके बोके आज मी तुम्हाला दाखवलेले आहे. त्यांना खाण्यापिण्याचं कोणत्याच बाबतीचं कमी नाही बघा, टगरचे टगर आहे माझे लाडके बोके. चल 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 काळ्या काळ्या, थांबा थांबा, तर तो काहीतरी खातोय, नाही तर लगेच काळ्या म्हटलं का लगेच माझ्याकडे येणार. तर हे बघा, असे बोके मी तुम्हाला दाखवले माझे. लाल्या बघा कसा बसलाय पायऱ्यांवर. लालू, ए लालू, बघा असे माझे पिल्ल आहे. बस बस झाला लगेच ताट मारायला, खाल्लं का? हे पाय, यांचं इथे बी जमत नाही. आता इकडं हा झोपलाय, कसा झोपलाय बघा, आणि तिकडे त्याला हुसकून दिले. इथे बी घरात जमतच नाही दोघांचं, अजिबात नाही. आता त्याच्यात हा लाल्या आलेला आहे, तर लाल्या आला तर लाल्या बघा, मग तर लाले ना, हे पा, हे पा, अजिबात तिघांचं बी नाही. हे पा, म्या तिघांचं अजिबात जमत नाही. तर असे माझे हे लाडके मांजरे मी तुम्हाला दाखवले. तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझे लाडके मांजरं. आता पाय लाल्या कसं मांजर झोपलंय मस्त उशीला डोकं बिकं ठेवून असं एकदम मस्त बरं का. याचं नाव लाल्या आहे. काळ्या, लाल्या आणि भुऱ्या असे तिघांचे नावं ठेवलेले. तर लाल्या बी एका प- पलंगावर झोपला, ते दोघं दोन सोफ्यावर झोपले. तर असे खूप मस्त गुबगुबीत आणि गुटगुटीत मांजरे. तर ते एवढे छोटे होते ना, खूप लहान लहान होते. मी त्यांना खूप मोठं केलं आहे आता, पण छान झाले आता. ते बिचारे कुठे बी गेले फिरले आता काही वाटत नाही. पण लहानपणी त्यांना कुत्रे मांजरं ओढत होते, खात होते. मी ते पिल्लं घरी आणून लहानचे मोठे केले. ते पाच बोके होते ते, त्याच्यातले दोन मेले आणि हे तीन राहिले. तर याला बी.